राजहंस सकाळपासून बाहेर आहेत बाबा. घरट बिरट नाही केलं का आज?
नाही नाही.
काल आहे ना अशा वेळेला अंड दिलं होतं का अशा वेळेला?
नाही, थोड्या वेळाने.
काल आहे ना अशा वेळेला राजहंस मस्त गेली तिथं, खरट बिरट केलं मस्त पैकी, त्या काय बोलत तिथं गेली मस्त पैकी, तिथं पाला बिला घेतला, मी बी थोडा टाकला होता, तिने बरचूच करून घरट केलं आणि त्या घरट्यात दिलं आणि तिने अंड. काल तुम्हाला व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आता आज नाही द्यायची एखाद्या वेळेस ती आहे ना, एकदा अंड दिलं का 48 तासाच्या याच्यात देत असते बरं का बाबा. बाबा 48 तास झाले का मग देत असते.
उद्या.
ह्यो सकाळपासून माझ्या मागं लागलाय भाऊ, का मग मारायचं काय भाऊ मला? ए त्यो टाव कोणच आहे, रोज एक फटका घ्यायचा याचा, रोज रोज काही ना काही मारीनच मला ते. असा माणूस आहे तो, इतका डेंजर माणूस आहे ना आपल्यात, रोज मला मारीन. अरे
हा, कमी मारी.
काय मी काय पाप केलंय त्याचं काय नाही काय माहिती, मला मारीन म्हणजे मारीनच त्यो.
काल.
इथं होता वई, ते लांबून आलाय, मी आलो तेव्हा आलाय ते इथं. आता जाळी नसती तर आतापर्यंत रक्त काढलं असतं गडीने माझं. चला भाऊ, आपल्याला आहे ना बाबा आज याला गेट करावं लागेल बरं का. हे राजहंस आत अंडे देईन मग याला गेट करून टाकू.
तिकडं तिकडं कच्च कच्च.
हा कच्च कव आहे ना, गेट करून टाकू. बाबाचं पाणीच तापा ना भाऊ, अजून कधी बसून तापितेत. माझं काय झालंय काय माहिती, इतकं जबरदस्त अंग दुखू राहिलंय ना, तिचं भरलंय. अशक्तपणा घासा परत खरखर करायला लागला. काय म्हणते फ्रीजमध्ये पाणी ठेवायचं सोडून द्यावं माहिती आता. आपण फ्रीजमध्ये पाणी ठेवतो तर फुल पाणी हे होतंय, गारच पाणी पितो. अरे बाबा हा झाली सकाळ, मान्य आहे मला, गडी डेंजरच आहे. याच्या याला काय लागलं बाबा, ते माशी बसली का चुचीवर? चुचीवर माशी बसली का?
हा,
का त्याचं ते लाल पडलंय.
काहीतरी काहीतरी लागलं.
फायटर कोंबडे असतात का त्यांचे, ते मागचं कापून टाकतात बरं का ते लाल, फक्त थोडा तोरा ठेव, एकच शिंगावाने ठेवी ते फक्त, बाकी सगळं कापून टाकी.
हा.
चला चल वय तिकडं, वय तिकडं, वय तिकडं. तू तू जवळच येऊ नको, तू माणसं जवळच येऊ नको रे भाऊ माझ्या तर. अरे बास ना, झाली ना सकाळ. कसं माग माग येतो घरी. ते आलंच ती लईच डेंजर आहे. चला भाऊ, मी बाबांचा गुडघा शेकायचा आहे, वाळू घ्यायला आलतो इथं. वाळू ऐका पण चांगली का खडीच्या त्याच्यात. या आता मारलं तुम्हाला विश्वास नाही बसायचा. हे बघ कशी पांढरं पटक केलं हे बघा उन्हाला. हे बघा इधर यश. अरे बाबा या मुंग्या बघा या आईला कुठे आहेत? अयो लई आहेत.
बाप, कुठे आहेत? काढले त्याच्यावर बी.
2 दिवसांनी होईन ते मग. आता काय मी ते हे घेणार आहे. आता मला बी केलं ना पायात.
करू का? कुठे आहे?
बांधलं होय तो आता.
काय बांधलं, गुंडाळलंय फक्त, ते गरम व्हायना. चाललं म्हणून चाललंय ते आता.
फाटन ते तवाच.
ते आत्ता पाटण, त्याला काय लय वेळ लागतो. मुंग्या बघा ना, ते आजूक जायनात.
हा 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 हा.
कुठे आहेत अंडे? हे बघा, हे ते अंड आहे राजहंस. चला टर्निंग करा आपली. ते मिक्सर बनवायचं मोठं, हे कांदे बिंदे टाकले त्या सगळं बादली आणि असलं खळा खळाची येतं बाहेर. मोटर झाली बरं चालू.
आणि असं.
आणि एक आहे ना फीडचं घ्यायचं आपल्याला, असे गिठोळ्यावानी बनवून देतो ती, गिठोळ्या गिठोळ्यावानी ते कोंबड्याला आणि शेळ्याला इथं काम.
हा.
ते काय करतं, आपण जे आणतो ना गोळी पेंड आणि ते तसेच बनवून देतो एकदम सेम टू सेम. म्हणजे काही बी टाका तुम्ही, पपाया टाका, पपायाचे पानं टाका, गवत टाका, बाजरी टाका, मका टाका, सगळं एकत्र जरी तरी ते मस्तपैकी असलं भारी बनवून देतं. बघू ते इथं शावगॉल भेटत का नाही काय माहिती, ते घ्यायचं एक. कोंबड्याला बी काम येईन, शेळ्याला बी खुराक म्हणून काम येईन, गौरीला खुराक म्हणून काम येईन. पण यातून पाणी कमी आहे ना आता मोठ्या यातून भरायला वेळ लागतो का?
हा, त्या तिथं गळत काय बघ.
बर बर. हा तिथं
तिथं निघालं काय बघ ना काय.
नाही नाही येईन ते, मी तिथंच होतो ना आता.
बंद केलं का?
नाही नाही आता भरण पाईपलाईन आलं ते, आलं आलं पाईपलाईन भरण, मग येईन पाणी. आज नाही दिलं भांड यांनी राजहंसच्या माझी नाही. ओ बाबा, राजहंसची माझी बसली होती की मी गेल्यावर? नव्हती बसली ना? टाकला. काय मोठं ते पिल्ल झाले बाबा, जबरदस्त मोठं ते पिल्ल झाले.
हा.
2-3 दिवसापूर्वी जे आपण खेकडा टाकला होता ना, माहित नव्हतं बरं का याच्यात राहतो का नाही, पण त्याच्यातच आहे तो. तर काढून राहिलो मी त्याला बाहेर. त्याच्यात 2 मासे काढलेत, त्या तिथं कोपऱ्यात आहेत.
दोनच येत.
नाही आहेत अजून त्याच्यात आहेत पाण्यात. चला ते काढतो आता.
हा, हे याच्यात घे पाणी, ते सगळं ओतून. थांबा एक मिनिट, मला असं होत येत.
धरलं का?
अयो दिन टाकून खाली.
असा आहे पैलवान, असा चावायला बघतोय. चला त्याला थोडं खायला टाका बाबा बरं का. याच्यात सोडतो. यात मासे नाहीत ना? आहेत का याच्यात?
एक खायची सोड सोड.
खायचं नाही ना मासे ते?
हा मासे म्हणजे इतके दिवस नसते खाल्ले का?
चला आता. हा बहीण मी आलो होतो शेवगावला, थोडं काम होतं आपल्याला. परत ट्रे भेटले आता पिल्ल ठेवायला, 4 ट्रे परत भेटले आपल्याला. आता आता चाललोय घरी हळूहळू. इतकं जबरदस्त ऊन पडलंय ना भाऊ, पाऊस येतोय 100% आता, कारण की लय तापू राहिले बेकार. अरे 2 मिनिटं आपू तिकडे चाललं, ते पॅन कार्ड झालं का बघायचंय मला. होय लई येत ती
नाही येत. तिकडची घेतली भाऊ आता काय करा.
अशी जळकी बोंड काय नाही का ह्याच्यात. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपवू. तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये उद्या 5 वाजता. Tata, bye bye.